लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डोंगरगाव साठवण तलावाचे विधिवत पूजन करून chhgan bhujbal यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करण्यात आलेले आहे. दरम्यान मंत्री chhgan bhujbal यांनी 3 पिढ्यांपासून सुरू असलेला पाण्याचा संघर्ष मिटवल्यानं ठिकठिकाणी आज chhgan bhujbal यांचे जंगी स्वागत करण्यात आलेले आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री chhgan bhujbal यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव कालव्याच्या माध्यमातून प्रभावित होऊन येवला तालुक्यातील डोंगरगाव इथल्या तलावात प्रवाहित झालेले आहे. त्यामुळे येवला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांची 3 पिढ्यांची स्वप्नपूर्ती झालेली असून बहुप्रतीक्षित असलेला पाणी प्रश्न अखेर मार्गी लागलेला आहे. हे पाणी मांजरपाड्यातून तर येवला तालुक्याच्या डोंगरगावपर्यंत असा तब्बल 160 किलोमीटरचा प्रवास करून बंधाऱ्यात आल्यानं मंत्री chhgan bhujbal यांच्या हस्ते आज डोंगरगाव साठवण तलाव येथे जलपूजन करण्यात आलेले आहे. 3000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आपल्या राज्याच्या बॉर्डरवर पडत होता. ते पाणी गुजरात आणि समुद्राला मिळत होतं. ते आम्ही अडवलं. ते पाणी आणण्यासाठी डोंगराला बोगदा पाडून ते आम्ही पुणेगावपर्यंत आणलं. मात्र पुणेगावपर्यंत पाणी आणल्यानंतर देखील ते येवलापर्यंत येत नव्हतं. यानंतर त्या कालव्याला 160 किलोमीटर आम्ही सिमेंट कोटिंग केलं. ते सोडलेलं पाणी 160 किलोमीटरवर असलेल्या डोंगरगाव येथे आणण्यात आलं. जलसंपदा विभागाच्या चौकशीनंतर सरकार गेलं, अशा अनेक अडचणी होत्या. त्यानंतर माझ्या 17 वर्षाच्या प्रयत्नानंतर हे पाणी आणण्यात आलेलं आहे. माझे अनेक ड्रीम प्रोजेक्ट होते, त्यापैकी हा देखील माझा महत्त्वपूर्ण प्रकल्प होता आणि तो पूर्ण झाला असल्याची प्रतिक्रिया यावेळी मंत्री chhgan bhujbal यांनी व्यक्त केलेली आहे.
मी मगाशी सांगितलं की अनेक माझे ड्रीम प्रोजेक्ट ज्याला मी म्हणेन की पुरं करायचे. मग नाशिकचा तुमचा नाशिक Mumbai रस्ता आणि फ्लायओव्हर असेल, एअरपोर्ट असेल, तुमचं पोर्ट क्लब असेल, फ्युनिक्युलर ट्रॉली असेल, रस्ते असतील, नाशिक पुणे, नाशिक त्र्यंबकेश्वर वगैरे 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 मंदिर वगैरे, दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन असेल, तर हे असे इथे सुद्धा अनेक काही प्रोजेक्ट जे आहेत माझ्या ड्रीम प्रोजेक्ट ज्याला मी म्हणेन, त्यातला हा एक मोठा प्रोजेक्ट होता की ज्याच्यामुळे त्या भागातील जेवढी गावं आहेत त्या लोकांचं जे आहे राहणीमान, त्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे ही सुधारणार आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याने लोकांची भूक भागणार आहे, दोन पैसे त्यांच्या हातात मिळणार आहे. त्यामुळे ते इथला शेतकऱ्यांच्या हातात पैसे आले की ते खर्च करतात, म्हणजे इथली जे दुकानदारी, मार्केटिंग हे सुद्धा आपोआपच वाढणार आहे. म्हणजे सगळ्याच प्रकारच्या याला आर्थिक व्यवस्थेला चालना भेटणार हे काम आहे. आणि मी अनेक वर्ष सांगतो आहे की त्या भागामध्ये मला वाटतं चितळे कमिशन आणि त्यांनी 55 TMC पाणी सांगितलेलं आहे आणि जळगावच्या इथे 110 TMC पाणी तापी नदीतून आपल्याला जे मिळालं त्यातले 11 TMC पाणी मला वाटतं आपण फक्त अडवू शकलो आणि 99 TMC पाणी गुजरातच्या उकाई धरणामध्ये जातं आणि हे सुद्धा 55 TMC पाणी असं इकडे तिकडे. त्याचा हा अतिशय छोटा पार्ट आहे, हा अतिशय म्हणजे 1% सुद्धा म्हणता येणार नाही असा हा पार्ट आहे माझा, पण तो एक पायलट प्रोजेक्ट म्हणून जो आहे यशस्वी झालेला आहे.
मांजरपाडा ते डोंगरगाव हा पाणी प्रकल्प माझा ड्रीम प्रोजेक्ट होता, तो पूर्ण झाल्यानं एक वेगळा आनंद असल्याची प्रतिक्रिया देखील chhgan bhujbal यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान या जलपूजन सोहळ्याप्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, ॲडव्होकेट रवींद्र पगार, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, पंढरीनाथ थोरात, मायावती पगारे, ज्येष्ठ नेते अरुण थोरात, महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, येवला बाजार समितीच्या सभापती सविता पवार, येवला विधानसभेचे अध्यक्ष वसंत पवार, तालुकाध्यक्ष साहेब मडवई, भाऊसाहेब भवर, ज्ञानेश्वर शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य DK Jagtap, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, राजश्री पहिलवान, ज्येष्ठ नेते विश्वासराव आहेर, भाऊसाहेब बोचरे, डॉक्टर मोहन शेलार, किसन धनगे, संतू झांबरे, बाळासाहेब कापसे, डॉक्टर श्रीकांत आवारे, महेंद्र कारले, बाळासाहेब पिंपरकर, बाळासाहेब गुंड, ॲडव्होकेट बाबासाहेब देशमुख, दीपक लोणारी, गणपत कांदळकर, मच्छिंद्र थोरात, ज्ञानेश्वर दराडे, सुरेखा नागरे, नंदू सोमसे, संध्या पगारे, काशीनाथ गायकवाड, अलकेश कासलीवाल, पांडुरंग शेळके, रमेश परदेशी, लक्ष्मण कदम, बाळासाहेब कुरे, अतुल घटे, अर्जुन कोकाटे, अमजद शेख, सुरेखा निमसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.